वेगवेगळ्या दुर्मिळ प्रजाती ठेवतो. हा जो बांबू इथे तुम्हाला दिसतोय हे आपण नॉर्थ ईस्ट इंडियावरनं रायझोम्स आणले होते. रायझोम्स म्हणजे काय, तर मी हे असे, हे बघा, हे असे मी उपटून आणले होते तिथनं आणि एका नर्सरीकडनं विकत घेतले होते आणि जवळपास 5-6 हजार ज्यावेळेला मी इथे लावले त्यावेळेला माझी 500 ते 600 रोपं जिवंत राहिलेली आहेत. 500 ते 600ची जिवंत राहिली. तुम्हाला दाखवतो म्हणजे
नाही, हा जो बांबू आहे कुठल्या देशातला म्हणला? बल्गेरिया?
नाही, नॉर्थ ईस्ट इंडिया, डोलू, सायझोस्टॅकियम डुलुआ असं त्याचं नाव.
ओके, डोलू डुलवा डुलवा, येस.
आणि बासरीसाठी खूप चांगला बांबू आहे, एकदम पोकळ आहे आणि इंटरनोड डिस्टन्स जे आहे ते बऱ्यापैकी लांब असतं, म्हणजे गाठीतलं अंतर खूप लांब आहे.
हा डोलू.
सो ज्यांना विणकाम करायचं त्यांच्यासाठी अतिशय दर्जेदार बांबू आहे. पण ज्यावेळेला आपण एखाद्या नर्सरीतनं रोपं घेतो, म्हणजे आता मी नर्सरीवाला आहे आणि मी एका नर्सरीवाल्याकडनं घेतली, तरी हे जर का तुम्ही रोप बघितलं अगदी जवळून, या इथे बघा, तुम्हाला इथे मिशा दिसत आहेत का?
हं, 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 हं. हो, Clear cut.
Clear cut. Okay. आता हा जो आहे हा बांबूचा टुलडा आहे आणि हा बांबू बघा, ह्याच्या मिशा दिसत आहेत का? फोकस होतं इथे, बारीक आहेत बघा.
नाही दिसत आहे, एकदम छोट्या दिसत आहे.
This is Dolu. याच्या पानाचा देठ काळा आहे, याच्या पानाचा देठ काळा नाही आहे.
हिरवा.
सो हे हा टुलडा नावाचा बांबू आहे, हा डोलू आहे.
हा कोणता आहे? टुलडा. आणि हा डोलू.
सो हे असं मिक्सिंग होत असतं सगळ्या नर्सरीजमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला हे सेग्रिगेट करत करत करत, सेपरेट करत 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 शेतकऱ्यांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे की ज्यावेळेला मी बेडच्या बेड उचलतोय त्यावेळेला नक्की याच्यात हे पण आहे आणि हे पण आहे, हे किती आणि हे किती.
पण ह्या दोन्हीचा म्हणजे मिनिमम खर्च किती आहे एखाद्या शेतकऱ्याला, आणि त्याचा सगळ्यात जास्त त्याचा विक्री कसं करतात शेतकरी मग?
आत्ता या क्षणी जर का तुम्हाला लागवड करायची असेल तर काठीच्या मार्केटला आज पर्याय नाही.
हम्म.
पण सर्वात जास्त पैसे तुम्हाला कोण देणार आहे, तर शेतकरी शेतकऱ्याला सर्वात जास्त पैसे देणार आहे, बाकी कुणीही शेतकऱ्याला पैसे देणार नाही.
बरोबर.
सो एक जर का 8 फुटाची काठी तुम्ही द्राक्षासाठी सपोर्ट म्हणून घेतली किंवा 6 फुटाची टोमॅटोला म्हणून घेतली तर कमीत कमी 15 रुपये ते 30 रुपयापर्यंत ती काठी असते.
हम्म. हं.
त्या काठीचं वजन किती असतं? तर डोक्यावरपणे 1.5 किलो, 2 किलो. ओके. कुठलीही इंडस्ट्री तुम्हाला 7.5 रुपये किलोने कधीही पैसे देणार नाही.
नाही.
ती इंडस्ट्री ह्या रेटला चालू शकत नाही. त्याच्यामुळे आज जर का तुम्हाला लागवड करायची असेल तर आपल्याला मल्टीपर्पज करणं गरजेचं आहे की मी ही बांबूची काठी पहिले काठीला विकणार शेतकऱ्याला, द्राक्षाला सपोर्ट, मोसंबीला सपोर्ट, त्याच्यानंतर डाळिंबाला सपोर्ट, टमाट्याला सपोर्ट, कारल्याला, वेलीवर्गीय भाजीपाला आहे त्यांना सपोर्ट.
हं.
आजकाल लोक वांग्यांना सपोर्ट म्हणून वापरतात, डोबळी मिरचीला वापरतात. सो पहिला सर्वात जास्त पैसा जर का बांबू शेतकऱ्याला कोणी देत असेल तर हा वापरणारा शेतकरी देतो.
पण आता या बांबूचे आपल्याकडे किती प्रकारचे वेगवेगळे बांबूचे जाती आहेत?
आपल्या नर्सरीमध्ये जवळपास 60 एक जाती आहेत.
60 जाती आहेत आणि ते सगळ्या भारतातले आहेत सगळीकडं?
हां, नाही, या 60 मधल्या I think 5 का 6 जाती या परदेशातल्या आहेत.
बरं.
म्हणजे त्याच्यामध्ये जर का तुम्ही आता हा बघितला, हा जो पिवळा तुम्हाला दिसतो, याचं नाव सायझोस्टॅकियम ब्रॅकिक्लॉडम, याला सेक्रेड बाली बांबू म्हणतात.
हं. हो, हो. हां. बाली.
तर हा तसा भारतातला नाही आहे.
बरं.
किंवा एक गुआडवा म्हणून आहे, हा कोस्टारिका किंवा कोलंबियातला आहे, तर तो भारतातला नाही, पण याची रोपं आपल्याकडे असतात.
हं.
तर अशा बऱ्याच जाती आहेत इथे.
पण मग आता महाराष्ट्रात जे काय बांबूचे आपण म्हणतो कुडाळला आहे, विदर्भात पण काय बांबूची जंगलं पण आहेत काय काय, तर त्या बांबूत आणि आपणच्या नर्सरीतल्या बांबूत काय फरक आहे?
हां, करेक्ट. याचं अगदी शेतकऱ्यांना समजेल या भाषेत उत्तर द्यायचं झालं तर आपल्या सगळ्या आवारामध्ये रायवळ आंबा असतो, तरी आपण जाऊन देवगडचा हापूसचाच कलम आणतो किंवा गुजरातच्या केसरचा आणतो.
हं. हं. हापूस. हां. हं.
काय फरक आहे? जो फरक आहे तोच फरक जंगली बांबू आणि ह्या निवडून केलेल्या लागवडीतला फरक आहे.
तोच फरक. तोच फरक. बरोबर.
बांबू बांबू आहे, बांबू बांबू आहे, आंबा आंबा आहे, हा सुद्धा आंबा आहे.
आज आंबाच आहे.
त्याला मार्केट आहे, त्याला मार्केट शेवटी आहे.
मार्केट. बरोबर.
म्हणजे ज्या वेळेला हापूस बाजारातनं उठून गेलेला असतो, सगळ्यांनी ढेकरा दिलेला असतात, त्यावेळेला रायवळ माचायला हातामध्ये आलेला असतो.
त्यावेळेस रावळ घेतलाच. हं. खरंय, खरंय एकदम.
सो आपल्याला कुठल्या सेक्टरमध्ये काम करायचं हे शेतकऱ्याने ठरवायचं.
हं, हं, हं.
तुम्हाला 2 रुपये कमवण्यामध्ये आनंद असेल तर तुम्ही तो कमवा, तुम्हाला 200 कमवायचे असतील तर तुम्ही मेहनत घेऊन 200 कमवायचे.
हं. पण मला एक प्रश्न असा होता की आज आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात कित्येक वर्ष झालं ऊसाच्या शेतीमुळं ती शेती सगळी बाद होते आणि ऊसातून उत्पन्नही शेतकऱ्यांचं कमी व्हायला लागलं.
हां,
तर त्या ऊसाच्या शेती, ऊस हा तसा एक बांबूवर्गीयच आहे असं माझं मत आहे, गवतवर्गीय आहे.
गवतवर्गीय आहे म्हणूयात आपण. हां,
पण मग ऊसाला बांबू पर्याय ठरू शकेल का पश्चिम महाराष्ट्राला?
सांगतो, दगडापेक्षा वीट मऊ आहे, एवढाच पर्याय आहे.
हां, हां.
विटेने टेंगुळ येईल, दगडाने खोक पडलेली आहे तुम्हाला.
हं. हं.
सो ऊसाला बांबू हा पर्याय ठरेल का? तर शॉर्ट टर्म जर का तुम्ही बघत असाल की येत्या 15, 20, 25 वर्षासाठी तर तो पर्याय ठरेल. ज्या वेळेला आपण मोनोकल्चर वाढवत गेलेलो आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणून असं नाही, अगदी माणूस म्हणून, मग ते आफ्रिका असो, अमेरिका असो, चायना असो, मोनोकल्चर आपण जिथे जिथे वाढवलं तिथे तिथे 20-30 वर्ष, 50 वर्ष सगळे खुश राहिलेले आहेत.
हं. हं.
आणि त्यानंतर जे फटके बसायला सुरुवात झालेली आहे, जी ऊसात आज बसते, हे 1940-50 साली आपण सुरुवात केली. ओके, आणि वाढवत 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 आज असं झालं की उभं राहिलं की सगळीकडे ऊस दिसतो.
ह्या मोनोकल्चर जर का बांबूचं झालं तर बांबूसुद्धा ह्याच्यामध्येच येऊन पडेल.
बरोबर.
पण आज ऊसामधनं लोकांची जी बचत आहे, उत्पन्नाबद्दल मी बोलत नाही, मी बचतीबद्दल बोलतोय की तुमच्या खिशात वर्षाच्या शेवटी खरंच किती पडले एकरातनं, तर त्याच्यापेक्षा जास्त पैसे बांबूतनं पडू शकतात.
हं. हं.
याचं कारण असं आहे की बांबूला रनिंग कॉस्ट खूप कमी आहे, शून्य खर्च लागत नाही, त्याला पैसे लागतात.
बरोबर.
बांबूला मेहनत लागते, बांबूला पाणी द्यावं लागतं, बांबूला खतंही द्यावी लागतात. बांबू लावला आणि सोडून दिला असं करून चालत नाही.
नाही.
ही कामं फॉरेस्ट डिपार्टमेंटची, ज्यांना जमीन हिरवी करायची आहे, आपल्याला पैसे कमवायचे आहेत, त्यामुळे पैसे पेरावे लागतील.
हं.
मग पैसे चांगल्या रोपांमधनं पेरता येतात, चांगल्या मॅनेजमेंटमधनं पेरता येतात, चांगल्या खतातनं पेरता येतात.
हं, हं, हं.
असं सगळं सर्व समावेशक विचार करून पुढे पाऊल टाकायचं असतं. आणि याच्या आधी सर्वात पहिला मुद्दा काय असतो माहिती आहे का, कुठल्याही शेतकऱ्याने बांबू लागवड करण्याच्या आधी मी तो कुठे विकू शकेल याचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
अभ्यास, मार्केटिंगचा अभ्यास करणं आवश्यक.
तुम्हाला इंटरनेट किंवा तुम्हाला इनबार किंवा तुम्हाला MBDB, तुम्हाला नॅशनल बांबू मिशन, कृषी खातं, फॉरेस्ट खातं सगळं सांगणार आहे की त्याचं प्लायबोर्ड बनेल, त्याचे बायोमास बनेल, त्याचे हे बनेल, त्याचं ते बनेल, आपण हेलिकॉप्टर बनवू.
हं. हं.
शेतकरी स्वतः हे कुठे पोचू शकतो त्याचा आधी अभ्यास केला पाहिजे आणि त्या हिशोबाने त्याच्या लायक बांबू तुम्ही लावला पाहिजे.
त्याचा अभ्यास पाहिजे. पण एक प्रश्न होता असा की आज आहे ना ऊसाला खूप पाणी लागतं, तसं बांबूला लागतं का?
त्याच्यापेक्षा खूप कमी पाणी बांबूला लागतं.
हं. बर.
हो, पण आता आपण ऊसाची गंमत काय केली माहिती आहे का?
हं.
गंमत नको म्हणायला, गडबड म्हणूयात आपण. ऊसाची गडबड आपण अशी केली की चांद्यापासून बांध्यापर्यंत जिथं पाणी पोचलं, जिथे कालवे पोचले, तिथं सगळीकडे ऊस पोचलेला आहे.
हो.
असं व्हायला नाही पाहिजे.
हं.
बांबूचं सुद्धा असं होता कामा नये.
बरोबर.
बांबू ही वनस्पती सगळीकडे लावण्याची नाही, कमर्शियली तर नाहीच नाही.
मग आपण कसं काय बांबूकडे वळला?
मी बांबूकडे वळलो, हां सांगतो.
म्हणजे स्टोरी काय आहे तुमची?
मी तसा मेकॅनिकल इंजिनियर, माझं MBA quality कंट्रोलमधला आणि एका चांगल्या कमिन्समध्ये मी सिनियर एक्झिक्युटिव्ह मॅनेजर म्हणून काम करत होतो.
हं. हं. हो.
प्रमोशनचे छान चान्सेस होते, कळत होतं की प्रमोशन होईल आपलं, पण मग त्याच्यानंतर रिझाईन करणं अवघड जातं.
हं. हो.
सो तो रिव्हर्स गिअर आधीच पाडला आणि आम्ही तिथे सोडलं.
हं.
मग हे सोडल्यानंतर बांबू का, तर बांबू ॲज अ मटेरियल म्हणून मला जास्त त्याची आवड होती. त्याची स्ट्रेंथ, त्याची फ्लेक्झिबिलिटी, त्याचं म्हणजे तो जसा नैसर्गिक आहे किंवा त्याला टाकून दिलं तर त्याची माती होते, ही त्याची एक जी काही ब्युटी आहे, ह्या सगळ्या ब्युटीचा विचार करून मी बांबूकडे वळलो.
हं. हं.
आणि हे जे काही मी आता तुम्हाला सांगतोय ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं मी वळलो.
हं.
पण ज्या वेळेला मी नोकरी सोडली आणि बांबू लागवडीचा विचार केला त्यावेळेला माझ्या बजेटमध्ये बसू शकेल आणि मला हवी त्या जातीची रोपं देणारी एकही नर्सरी महाराष्ट्रात नव्हती. महाराष्ट्रामध्ये बांबूची रोपं विकणाऱ्या नर्सरी आधीसुद्धा होत्या.
ओके.
मला जे रोप हवं आहे आणि मला परवडेल अशा रेटमध्ये ते नव्हतं.
हं.
सो रेटचे सुद्धा मला ॲडजस्ट करताना शक्य होतं की मी एखाद्या मित्राला विचारलं असतं की अरे उधार दे रे मला, तर मला देणारे भरपूर मित्र होते, आजही आहेत.
बरोबर. हं.
परंतु मला हवी ती जातच जर का मिळत नसेल तर ती जात तयार करण्यासाठी ते प्रयत्न करणं मला गरजेचं होतं. सो म्हणून नर्सरी सुरू झाली.
हं.
नर्सरीमध्ये जमा केलेले सगळे पैसे गुंतत गेले, म्हणून नर्सरी पुढे जात राहिली. आणि मधल्या काळात मला हे कळलं की मी ज्या जमिनीवरती काम करायला इथे आलेलो आहे या जमिनीमध्ये बांबू लागवड करणं योग्य नाही, कारण ही पाणथळ जमीन आहे, हे भाताचं खाचर आहे आणि भाताचं खाचर असलं तरीसुद्धा यातलं पाणी मला काढताच येत नाही.
बर, मग? हो. हो. बरोबर.
म्हणजे समजा मी चारा काढला, चाऱ्या काढूनही माझ्या शेतामध्ये पोटरी एवढा पाय असाच असा जातो, त्याला चिखलणी करायची गरज नाही.
खरं आहे. नाही.
अशा ठिकाणी बांबू येत नाही.
मग हे कसं बांबू बऱ्याच ठिकाणी उभा आहे तसं.
हां, सो तुम्हाला जो दिसतोय तो फक्त रस्त्याच्या बाजूला आहे, तुम्ही आतमध्ये आलाच नाहीत माझ्यासोबत अजून, कारण मी तुम्हाला नेलंही नाही आहे.
हो. हां, हां.
सो मी फक्त तुम्हाला अशाच ठिकाणी फिरवतोय की जिथे चांगला बांबू आलेला आहे किंवा जिथे बांबू वाईट आलेला आहे.
हं.
आपल्या नर्सरीमध्ये
मग आता तुम्ही एक बांबूच्या शेतीसाठी नोकरी सोडलीत असं समजूया, किंवा बांबूच्या प्रेमासाठी.
हां
पण बांबूच्या प्रेमासाठी बांबू इथं आलाच नाही म्हणून नर्सरी सुरू केली का मग?
नाही, नर्सरी सुरू केली कारण मला हवी ती जात मला हवी होती आणि ती मी लावलेली आहे.
ओके, ओके. हां, मग तीच. हो.
पण ती तयार होईस्तोवर मला हे शिकायला मिळालं की मी ज्या जमिनीवरती मेहनत घेतो ती जमीन चुकीची आहे.
हां, हां. येस.
इथे बांबू लागवड केली तर येणारच नाही आहे.
हं.
म्हणून उरलेल्या भागामध्ये बांबू लागवड केली आहे की जिथे आपण फिरतोय, का आपला भेटीचा हेतू बांबू समजून घेणं आहे.
हं, हं. हो, हो, हो.
शेती बघायची असेल तर आपण पलीकडे जाऊ, मग बांबू नाही दिसत तुम्हाला.
बरोबर. नाही, नाही, बांबूच आपण बघतोय.
हां, सो त्याच्यामुळे
आज काय झालं की शासन आहे ना अनेक ठिकाणी म्हणतं की बांबूला बांबू मिशन पण आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हां
बांबूच्या शेतीला काही कृषी विभाग काही अनुदानही देत असेल, पण तो शेतकऱ्यांपर्यंत तसा खरा पोहोचलाच नाही असं मला वाटतं.
हां दोन गोष्टी आहेत सर या स्कीममध्ये.
हं.
एक गोष्ट की सगळ्या स्कीम अतिशय चांगल्या डिझाईन्ड आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये कुणीही एवढा सुद्धा संशय घ्यायची गरज नाही.
हो. हं, हं.
सगळ्या स्कीम्स ह्या डिझाईन खूप सुंदर झालेल्या आहेत. प्रश्न कुठे आला, एक्झिक्युशनमध्ये मारामार झाली.
हं, हं.
गव्हर्नमेंट ऑफिसर्सच्या चॅनलच्या थ्रू ज्या वेळेला तुम्ही एखादी स्कीम लॉन्च करता त्यावेळेला गव्हर्नमेंटने हे बघायला हवं की ह्या ऑफिसर्सला ट्रेनिंग दिलं गेलेलं आहे का.
बरोबर.
ओके, समजा कृषी खात्यामध्ये आपण सांगितलं की हां भाऊसाहेब फुंडकर योजनेच्या अंतर्गत बांबू लागवड करा, काय MREGSच्या अंडर बांबू.
हो.
आता प्रश्न असा आहे की कुठल्या जातीची करायची.
कुठल्या जातीचा, कुठे लावायचा?
बरं, समजा कुठल्या जातीची करायची म्हटलं तर मी तुम्हाला 5 नावं तोंडी पाठ सांगतो की बालकुवा लावा, टुलडा लावा, ब्रँडिसी लावा, ॲस्पर लावा, आमका लावा, जे काय असेल ते 5 नावं आपण घेऊ.
हं. हं.
पुढचा प्रश्न असा होतो की समजा माझ्यासारखा एखादा नर्सरीवाला आहे की ज्याला एखादा कृषी अधिकारी अप्रोच झाला आणि तुम्ही मला सांगितलं की मला 5 लाख, कारण ज्या वेळेला गव्हर्नमेंट स्कीम येते त्यावेळेला तुम्ही लाखात आणि कोटीमध्ये बोलता, बरोबर.
बरोबर. हो.
सो मला 5 लाख रुपये पाहिजे. आता मी जी 5 लाख दिली ही टुलडाची दिली हे तुम्ही कसं करणार?
हं.
तुम्हाला ओळखता येतात का?
नाहीच.
शेतकऱ्याला ओळखता येतात का?
तुम्ही आता ओळखून दाखवलं आम्हाला पण.
हा, कारण तो माझा धंदा आहे ना.
हां.
ओके. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे जो जो शेतकरी येतो त्या प्रत्येकाला मी देणारी जात कशी ओळखायची हे सांगूनच देत असतो.
हं. बरोबर. थोडक्यात तेच ट्रेनिंग थोडीशी माहिती देऊन त्याला.
त्याच्याशिवाय माझ्या इथनं रोपं विकल्याच जात नाही. तुम्ही माझ्याकडे आलात की नाही आम्हाला डोलू पाहिजे, तर माझ्याकडनं तुम्हाला डोलू मिळत नाही.
बरोबर. नाही. बरोबर.
माझ्याकडे विचारलं जातं की तुम्हाला डोलू का पाहिजे, तुमची जमीन कशी आहे, किती आहे, रोड टच आहे का, पाणी आहे का, वारा किती आहे, इतर वनस्पती किती आहेत, आजूबाजूला मार्केट कुठलं आहे, हा सगळ्यांचा.
कुठं लावायचं? हं. हं. त्याच्यावर मग ठरतं की कुठली
त्यानंतर मी ठरवणार तुम्हाला डोलू द्यायचा की नाही द्यायचा.
डोलं द्यायचा का दुसरी जातीचा बाबा.
माझ्याकडे डोलू आहे का, माझ्याकडे डोलू आहे, माझ्याकडे टुलडा आहे का, माझ्याकडे टुलडा आहे.
हो.
पण
इथं काय काय आपण करतो इथं प्रयोग काय?
माझ्याकडे वेगवेगळ्या जाती आम्ही लावून बघितल्या. त्यानंतर इथे मी असे मॉडेल तयार केले की समजा एखादी जात आहे की जी डोंगराच्या टेकाडावर तुम्ही लावली तर काय होतं, आणि डोंगराच्या तळाशी लावली तर काय होतं.
हं. हं.
एखादी जात आहे की जी काळपट रानामध्ये लावली तर काय होतं, मुरमाड रानात लावली तर काय होतं, झाडाजवळ लावलं तर काय होतं, झाडापासून दूर लावलं तर काय होतं.
बरोबर.
ह्या सगळ्यांचे माझ्याकडे छोटे छोटे डेमो आहेत, जेवढे माझ्या जमीनमध्ये शक्य होते.
हं.
खरं तर हे जे सगळे डेमो आहेत ना, हे कृषी विद्यापीठात व्हायला पाहिजे.
हं.
हे जे डेमो आहेत ना,
पण हे बांबूचं खरं तर कृषी विद्यापीठच आहे.
छोटे छोटे आहेत आणि अशी इमानदारीमध्ये काम करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सुदैवाने चांगल्या नर्सरी आहेत.
हो, ते ठीक. हं. हो. का आपण कुठं कुठं असतील सांगू शकता?
महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात 2 नर्सरी आहेत, कोल्हापूरमध्ये 2 आहेत, कुडाळला एक आहे, त्याच्यानंतर जळगावला एक, पारोळ्याला खूप मोठी नर्सरी आहे, नांदेडला आहे.
कुडाळ आहे काय? हं.
अशा बऱ्याच ठिकाणी नर्सरी आहेत. कोल्हापूरमध्ये तर 3-4 आहेत. चांगली कामं करतात, ही सगळी चांगली कामं करणारे लोक आहेत.
बर.
फक्त यांची गडबड करते, यातली कुठलीही नर्सरी गव्हर्नमेंट स्कीममध्ये एलिजिबल नाही.
नाही.
सो तुम्ही जर का मला म्हणाला की साहेब MREGSमध्ये आम्हाला रोपं पाहिजे, तर इथे माझ्याकडे आत्ता या क्षणी 5 लाख रुपये आहेत, एकही तुम्हाला देऊ शकत नाही.
हं.
कारण MREGSच्या नॉर्म्सनुसार एक शासनमान्य नर्सरी असणं गरजेचं आहे. शासनमान्य बांबूची नर्सरी महाराष्ट्रात नाही.
हं. बरोबर.
ज्या काही आहेत त्या फक्त टिश्यू कल्चर लॅब आहेत.
हं. हं.
शासनमान्य असं काही नाही आहे सध्या.
हं, हं.
त्यामुळे तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नर्सरीतनं रोपं घेतली तर फक्त मानवेल मिळतो किंवा कटांग मिळतो.
हां. आणि त्या दोनच लावावं लागतात.
त्या दोनच तुम्हाला लावावं लागतील की ज्या तुम्हाला लावायच्याच नसतात.
आणि मुळात ते येतील का नाही ह्याची शाश्वती नाही.
त्या येतात. त्या दोन्ही जातींची गंमत अशी की त्या येतातच.
हं. हां.
प्रश्न असा की आल्यावरती काय करायचं, हा यक्ष प्रश्न आहे त्यांचा.
मेन प्रश्न आहे.
सो त्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्हाला हापूसच्या नावाखाली मी रायवळ विकूच शकतो ना आंबा, आल्यावरती काय करणार?
बरोबर, बरोबर. खरं यातलं जे ज्ञान आहे बांबूच्या शेतात.
सो त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याने बांबू लागवड करताना पहिली गोष्ट फक्त यूट्यूबच्या आधारावरती माहिती गोळा करायची नाही.
हं.
यूट्यूबवरच्या सक्सेस स्टोरी स्वतः जाऊन बघायच्या.
बरोबर.
ओके. सक्सेस स्टोरीची तुम्हाला अजून एक गंमत सांगतो की यूट्यूबवरच्या ज्या सक्सेस स्टोरीज आहेत किंवा फेसबुकवरच्या, यांची गडबड अशी आहे की चांगल्या बेटाच्या अवतीभोवती उभं राहूनच मुलाखत घेतल्या जाते. तुम्ही असे हां हां नाही ठीक आहे ना, म्हणून तर इथे कुठला बेट नाही आहे, जे काय ते सगळं गाबाळं पसरलेलं आहे इकडे तिकडे.
आपण असं ठरलं होतं इथं, पण आपलं अचानक ठरलेलं आहे. <laughs> हा, गबाळच पसरले म्हणून म्हटलं तुम्हाला.
ओके. तर सक्सेस स्टोरीज कशा केल्या जातात की त्यातल्या त्यात चांगल्या बेटाबद्दल भोवती उभं राहिलं जातं, चांगल्या क्लंपला हातामध्ये ठेवून तुम्हाला फोटो दाखवले जातात.
बरोबर.
तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ बघा, जिथे शेतकरी उभा असतो आणि जिथे मुलाखत घेणारा उभा असतो त्याच्या मागचे 3-4 बेटं चेक करून बघा तुम्ही, तिथे तुम्हाला अतिशय कमी संख्या दिसते.
तिथं काहीच नसते.
सो त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यावेळेला यूट्यूबचे व्हिडिओ बघतात त्यावेळेला चौकसपणे बघितले पाहिजे, अभ्यासवृत्तीने बघितले पाहिजे.
बरोबर बरोबर. मग एवढंच आहे की यूट्यूबवरचा एखादा व्हिडिओ बघितला तर त्यांनी ती प्रत्यक्षात तिथं जाऊन ती सगळी माहिती घेतली पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते ते एक तिथपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे.
हा, सगळ्या शेतकऱ्यांना घाई काय झाली आहे माहिती आहे का, भरपूर पैसे कमवायचे आहेत आणि मेहनतीतनं मुक्त व्हायचं, आणि याच्यात चूक नाही आहे.
हो हो, खरं आहे. बरोबर.
भरपूर पैसे कमवावेसे वाटणं हे चूक नाही आहे, कमी मेहनतीत कमवायचे वाटणं नाही शक्य आहे ना, थोडीफार आपण विचार करूयात त्याच्याबद्दल, पण ते वन्स इन अ व्हाईल कधीतरी होतं.
पण मेहनतीतनं शक्य नाही, मेहनत करावीच लागेल.
आता 2 वर्षापूर्वी एक बातमी आली होती, कुठला तरी कोथिंबीर विक्रेत्याला 20 लाख रुपये मिळाले वगैरे असली एक बातमी होती. पण त्या कोथिंबीर विक्रेत्याचं आधीच आयुष्य त्या 20 लाखापर्यंत पोहोचण्यात गेलं आणि नंतर परत 20 लाख मिळाले की नाही याची कुठेच बातमी नाही आहे.
हो.
ओके. सो असेच बांबूचे सुद्धा आहे. So त्याच्यामुळे फार विचारपूर्वक करणं गरजेचं आहे, घाई गडबड करू नये.
yes. चला, thank you sir, thank you, thank you. सगळे.
आता हा जो दिसतोय हा काळा बांबू आहे बघा.
हां हां, हा काळा बांबू आहे.
हा हा तर हा सुद्धा अतिशय छान बांबू आहे, पण रोपं खूप कमी तयार होतात आणि खूप महाग मिळतात.
हा का बरं, हा आपल्याकडचं नाही का काळा बांबू?
हा आपल्याकडे आहे ना.
हा
हा, आणि फर्निचरसाठी अतिशय सुंदर बांबू, वापरायला सुद्धा अतिशय चांगला बांबू आहे.
हा, फर्निचरसाठी बांबू जातो इथला सगळा. बरं, हा काय काळाच बांबू आहे सगळा.
हो जातो की इथे हे फक्त का आता हे जे आहे हे टोल्डा नावाचा बांबू आहे.
हा, आत्ता आपण बघितलं.
तुम्ही वर जर का बघितलं तर हा काठी एकदम सरळ गेलेली आहे बघा, आणि वेराज हा मानवेल बघा, याची काठी वरच्या बाजूला अशी झुकते,
हा, सरळ आहे. हो, सरळ आहे. हो, झुकले.
असं असतं. सो मग हे शेतकऱ्यांना एकासमोर एक, हा बघा हा टोल्डा आहे आणि कम्पेअर करायला हा बघा हा मानवेल आहे.
हा, दाखवायसाठी लगेच आहे मानवेल आहे.
तुम्हाला काय आवडतंय, काय योग्य वाटतंय <coughs> तुमचं तुम्ही निवडायचं.
बरोबर, ते तुम्ही बघा आणि तुमच्या शेतीवरनं पण ठरवतं ना बऱ्याचदा.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. पण हे आपल्याला असं दाखवावं लागतंय.
हम्म. हम्म.
आता इकडे जे तुम्हाला हे जे बांबू दिसतात ना मागे लावलेले, तर हे कशा पद्धतीने बांबू लावला तर अडचण येऊ शकते याच्यासाठी लावलेले असतात.
हो हो. हम्म. ठीक आहे, सगळे बांबूच आहे.
हे काय हे इकडे बांधा बांधायला सगळे लावलेले आहेत सगळे आतमध्ये बघा.
हो, सगळ्या बांधांचा उपयोग बांबू लागवडीसाठी.
बांधांचा उपयोग बांबूसाठी केला, पण तसं करू नये.
हा.
म्हणजे ज्या शेतकऱ्याला शेतामध्ये भाजीपाला घ्यायचा आहे त्या शेतकऱ्याने बांधावरती बांबू लावू नये.
हम्म. हो, बरोबर.
हा असं आहे.
हा कुठला बांबू आहे?
हा, तर इथे 3-4 जातीचे बांबू आहेत.
हं.
हा जो आहे, हा जो तुम्हाला दिसतोय त्याचं नाव टुल्डा, बांबूसा टुल्डा.
हं. हा. टोल्डा. हो.
आता हा आपल्याकडे केवढा मोठा सरळ जातो.
हा सरळ जातो ना? हो.
<coughs> आता याचं पेरकांड बघा, साधारणपणे 1.5 फुटाचं पेरकांड इथेच आहे.
हा फर्निचरसाठी वापरतात?
फर्निचरला चालतो, अगरबत्तीसाठी चालतो, प्लायबोर्डसाठी चालतो, विणकामाला चालतो.
हा, अगरबत्तीला. हं, हं.
आता हा जर का बघितलं तर हा बालकुवा नावाचा बांबू आहे.
मग आता बांबू आपण खालनं तोडला की परत येतो ना?
आता हा जो बांबू आहे ना, हा बांबू इथे तोडणार आपण.
कुठं तोडतो आपण बांबू? हा.
ओके, कधी तोडणार तर अजून 2 वर्षानंतर.
का बरं आता एवढा उंच झालाय का त्याला? का तो म्हणजे पक्व झालाय कसं कळतं?
हा, तर अजून हा सांगतो तुम्हाला, कैरी आकाराने पूर्ण झालेली आहे पण तिचा अजून आंबा झालेला नाहीये.
हा हा.
तर ही कैरी आहे, <coughs> याचा आंबा व्हायला अजून 2 वर्ष लागणार.
ओके. 2 वर्ष लागतील.
ओके, तर 2 वर्षात काय काय होतं तर ह्याच्यातला स्टार्च आहे किंवा साखर जी आहे ती कमी कमी होत जाते थोडीशी.
बरोबर. आणि तो पूर्ण
ओके, याच्यामधली डेन्सिटी व्यवस्थित होत जाते, टणकपणा येत जातो, स्ट्रॉंग होत जातो.
स्ट्रॉंग होत जातो.
असं 3 ते 5 वर्षाचा बांबू हा कापण्याच्या लायकीचा असतो, त्यानंतर त्याची ताकद उतरत जाते.
पण ही कधी लावलाय कधी कळेल तुम्हाला?
हा, गुड क्वेश्चन.
हं.
सो खरं तर तुम्हाला परत यायला हवं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यायला.
हो, येईन ना मी. हा.
हे कसं कळत जातं तर ज्यांची नजर बसलेली असते बांबूमध्ये त्यांना हे कळतं.
की कधी लावलाय.
ओके, पण हे आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांनी सुरुवात केली त्यांना कळणार नाही. म्हणून काय करायचं असतं तर याला कलर कोडिंग करतात.
ओके.
सो म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये या वर्षी जे कोंब आलेत ना त्या सगळ्यांना इथे एक काळा रंग द्यायचा, एवढी पट्टी. पुढच्या वर्षी जे कोंब येतील त्यांना डिसेंबरमध्ये लाल रंग द्यायचा, त्याच्या पुढच्या वर्षी येतील त्याला पिवळा द्यायचा, त्याच्या पुढच्या नाही.
ते कळणार. ते पट्टी पुढे पुढे वाढत जाते ना मग?
हा बांबू आता एवढाच राहणार बरेच तोवर, हा इथनं इथे हलणार नाही आणि इथनं असा पण हलणार नाहीये.
बर.
सो याची फिजिकल साईज मिळालेली आहे, कैरी पूर्ण झालेली आहे, फक्त अंतर्गत बदल आता होणं बाकी आहे.
ओके, वाढ जाईल, उंच वाढत जाईल. आलं लक्षात. आतले बदल
हां, तर ते कलर कोडिंग केलं की तुम्हाला मॅच्युरिटीचा अंदाज येत जातो.
येतो, बरोबर.
अंदाज नाही, परफेक्टच येतात.
हो. येस.
असं हे मॅनेजमेंटचा भाग आहे.
हो हो हो.
असं मॅनेजमेंटचा भाग आहे.
ट्रेनिंगचा भाग आहे हा. येस.
आता हा
ही नर्सरी आतमधली बांबूचीच आहे का ही पण?
हे बांबूमध्येच तयार केलेले स्ट्रक्चर्स आहेत आपण.
हं.
आता ह्याच्यामध्ये आपण ट्रीटेड पोल वापरलेले आहेत.
हं.
त्यानंतर आता हे बघा, आपण म्हणतो की पाणी
पुण्याला एक आरती म्हणून आहे बघा.
हां.
आहे पुढे, म्हणजे स्प्रिंकलर उडतात.
हो.
आपण म्हणतो की पावसामध्ये बांबू टिकत नाही.
हां.
हा आमचा जो बांबू आहे ना स्ट्रक्चरचा, याच्यावरती दररोज पाऊस पडत असतो.
हं. हो हो हो.
मग आमचा बांबू कसा टिकतो?
बरोबर आहे.
याला जवळपास 5 वर्ष झालेत, कारण याचं जर का तुम्ही नीट बघितलं ना तर हा जमिनीमध्ये गाडताना PVC पाईपमध्ये टाकून गाडलेला आहे, त्याला केमिकली ट्रीट केलेलं आहे.
तरी चाललंय ते. हां. ओके ओके. हो हो.
या सगळ्या गोष्टींची काळजी.